राजकारणामध्ये तुम्ही कितीही एकमेकांवर टीका केली तरी संकटकाळी सह्याद्रीच हिमालयाच्या मदतीला जात असतो. ज्या अर्थी शरद पवारांनी हे सांगितलेलं आहे त्या अर्थी गेल्या अनेक वर्षात अशा काही घटना आणि घडामोडी घडलेल्या आहेत, त्याचा सारांश त्यांनी सांगितला. म्हणजे मला तर पूर्ण माहिती आहे की नरेंद्र मोदींना ज्या दोन प्रमुख लोकांनी मदत केली, नरेंद्र मोदी आणि अमित शहा, ते शरद पवार आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मी माझ्या पुस्तकात लिहिलं आहे ते, आणि हे वारंवार झालेलं आहे राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर. महाराष्ट्रानं ह्या नेत्यांना मदत केली, पण त्या मदतीचे पांग कसे फेडले हे सुद्धा आपण पाहिलं. बोलूया आता.
नाही, पण देशावरच्या संकटावेळीही शरद पवारांची आठवण येते.
हो, केली आहे ना. असं आहे की याचं कारण असं आहे की त्यांचा देशाचा कृषी मंत्री म्हणून असलेला अनुभव, त्यांचा संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम आणि त्या संदर्भातला अनुभव, आणि आजही आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे असलेले संबंध, अभ्यास, ह्याचा उपयोग शेवटी मग सरकारच्या केंद्रातल्या लोकांना करून घ्यावा लागतो. ही परंपरा आहे. पण एरवी राजकारणामध्ये चिखलफेक करणारे तेव्हाही विसरतात की आपण या माणसावर, या नेत्यावरती काय चिखलफेक केली. पण ठीक आहे, देश आहे आपला.
राऊतसाहेब, 27 तारखेला उद्धव ठाकरे मुंबईतील उपशाखा प्रमुखांना मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. 2 दिवसापूर्वी राज ठाकरेंनीही त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. सगळेच पक्ष स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकींच्या तयारीच्या दृष्टीने कामाला लागले आहेत. असं असताना मोर्चाचीही आखणी होते आहे. काय आतापर्यंतची डेव्हलपमेंट आहे? कारण दिवाळीनंतर.
मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत. मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत. काही लोक भ्रष्टाचार आणि पैशाचा अतिरेकी वापर करून महाराष्ट्र आपल्या हातात ठेवू इच्छित आहेत. आम्ही म्हणजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे असतील, आम्ही महाराष्ट्र विचारानं आणि संघटनात्मक बांधणीच्या माध्यमातून ढवळून काढू. मोर्चा तर आहेच सर्वपक्षीय. त्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये अर्थात मोठं योगदान हे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंच असणार आहे.